कसबा वाळवे गावचे सुपुत्र प्रमोद पाटील यांचा भारतीय सेनेतून सेवानिवृत्ती सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी श्री प्रमोद बळीराम पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ कसबा वाळवा या गावी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 109 Infantry battalion TA Maratha light Kolhapur या बटालियनमधून प्रदीर्घ 20 वर्षे देशसेवा इमानदारी वफादारीने करून आज प्रमोद पाटील हे सेवानिवृत्त झाले. या प्रसंगी प्रमोद पाटील यांनी आपल्या मनोगतातून बोलताना, मी भारतीय सेनेमध्ये रुजू झाल्यापासून माझ्या सेवानिवृत्तीपर्यंत माझ्या परिवारातील सदस्यांची मला साथ मिळाली. माझ्या परिवाराने मी देशसेवा करत असताना आई सेवंती बळीराम पाटील, वडील बळीराम पाटील, पत्नी स्वप्नाली प्रमोद पाटील, मुले पार्थ व पंकज पाटील या सर्वांचे मला सहकार्य लाभले, असे त्यांनी आवर्जून सांगितले. या सत्कार समारंभ प्रसंगी उपस्थित गावचे सरपंच श्रीमती वनिता भरत पाटील, उपसरपंच राजेंद्र वाडेकर, माजी सरपंच अशोक फराकटे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच सोसायटीचे सर्व संचालक, कसबा वाळवे गावचे माजी सैनिक संघटनेचे सर्व सदस्य, कोल्हापूरहून माजी सैनिक रमेश राठोड तसेच सत्कारमूर्ती प्रमोद पाटील यांच्या शाळेतील मित्रवर्ग, पाटील परिवारातील लहान मोठे वयस्कर मंडळी, सर्व पाहुणे मंडळी, महिला वर्ग या कार्यक्रम प्रसंगी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची मिरवणूक फुलांनी सजवलेली धाकलं पाटील जीपमधून श्री प्रमोद पाटील व त्यांचा परिवार समवेत होते. हलगी घुमके कैचाळ च्या गजरात मिरवणुकीला सुरुवात झाली. गजराज मित्रमंडळ दसरा चौक कसबा वाळवे येथील बस स्टँडजवळील प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. मिरवणूक पुढे स्वतंत्र सेनानी स्मारक ज्योतीला पुष्पहार अर्पण करून वंदन करून मिरवणूक श्री प्रमोद पाटील यांचे घराजवळ भव्य मंचावर आली. तसेच या मंचावर सत्कार समारंभ प्रसंगी सर्वप्रथम भाऊ प्रदीप बळवंत पाटील यांनी प्रमोद यांना पुष्पहार घालून त्यांचे मोठ्या मनाने स्वागत केले. या सत्कार समारंभ कार्यक्रम प्रसंगी सूत्रसंचालन राजेंद्र यांनी केले. संयोजक प्रकाश पाटील, संदीप तावडकर, सचिन तावंडकर, प्रथमेश काटकर यांनी सर्व नियोजन केले. आभार संदीप पाटील यांनी व्यक्त केले. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
होण्यासाठी त्यांनी सक्षम केलं मला. आणि आर्मी.
आर्मीमध्ये भरती झाल्यामुळे आर्मीचे मी पूर्णपणे आभारी आहे की का त्यामुळे मला हा इतका मोठा सन्मान मिळाला. तसेच माझ्या आईवडिलांना, फॅमिलीला ह्या सेवेतूनच, सेवेमुळेच एवढा मोठा सत्कार किंवा एवढा जो सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला, त्याबद्दल मी या आर्मीचे पूर्णपणे आभारी आहे. ते तुम्हा सर्वांचा मी आभार आहे की तुम्ही या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला और मला फॅमिली, आमच्या पूर्ण परिवाराला शुभेच्छा, आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. एवढे बोलून मी माझे मनोगत व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री छत्रपती शिवाजी महाराज की.